शक्तिपीठ सहावं स्थान, जिच्या अमृतधाराने, तिच्या भरलेल्या प्रेमाच्या अमृत रसाने संपूर्ण विश्व सुखात आनंदात जगतो. प्रत्येक प्रकृती रूपाला दिलेले जे वरदान आहे ते आहे सतीचा अमृत कुंभ, जे तिच्या हृदयाच्या जवळ आहे, कारण हृदयस्थ शिवाचा स्थान आहे, ते पवित्र आहे. सतीच्या पवित्र स्तनाची डावी बाजू जळणाऱ्या तिच्या देहातून विलग करताच ती त्या अमृतधारासकट धर्तीवर कोसळून पडली आणि ती अमृतधार कोसळून पडली. तिथे एक शक्तिपीठ निर्माण झालं, जालंधर कॅन्टोन्मेंट स्टेशन. तेथे देवी तलाव आहे. त्या ठिकाणी सती आईचा डावा स्तन पडलेला आहे. या अमृत तत्वाचं रक्षण करायला भीषण भैरवाच्या रूपात शिव तिथं उपस्थित आहे. या देवीचं नाव आहे त्रिपुरमालिनी. या त्रिपुर मालिनीच्या चरणी तिच्या प्रेमासाठी, तिच्या आशीर्वादासाठी भक्त कायम नतमस्तक आहेत. शांभवी.